नवी मुंबई विमानतळावरून या कंपन्यांची सेवा पहिल्याच दिवसापासून सुरू होणार. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील प्रवाशांचा ताण कमी करण्यासाठी महत्त्वाचा पर्याय ठरणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाची तारीख अजून निश्चित झाली नसली तरी येथून सेवा सुरू करणाऱ्या विमान कंपन्यांचे चित्र मात्र आता स्पष्ट झाले आहे. प्रवाशांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी म्हणजे नवी मुंबई विमानतळ सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवसापासून तीन मोठ्या विमान कंपन्यांच्या सेवा सुरू होणार आहेत. नवी मुंबई विमानतळावरून सेवा सुरू करण्यास एअर इंडिया, आकासा एअर आणि इंडिगो या कंपन्यांनी तयारी दर्शवली आहे. एअर इंडियाने केलेल्या घोषणेनुसार उद्घाटनाच्या पहिल्याच दिवसापासून त्यांची सेवा सुरू होईल. सुरुवातीला दररोज 20 विमाने नवी मुंबईतून उड्डाण घेतील. ही सर्व विमाने एअर इंडिया एक्सप्रेस श्रेणीतील असतील. पुढील वर्षापर्यंत विमानांची संख्या 40वरून 55पर्यंत नेण्याचे नियोजन आहे, ज्यात पाच आंतरराष्ट्रीय विमानसेवांचा समावेश असेल. 2026च्या अखेरपर्यंत ही संख्या 60पर्यंत वाढवण्याचा कंपनीचा मानस आहे. आकासा एअर आणि इंडिगो या दोन प्रमुख विमान कंपन्यांनीही नवी मुंबई विमानतळ सुरू होताच आपली सेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे, ज्यामुळे प्रवाशांना प्रवासासाठी अनेक पर्याय उपलब्ध होतील. विमानतळाचे उद्घाटन सप्टेंबर 30 रोजी होणार असल्याची चर्चा होती. मात्र वनमंत्री गणेश नाईक यांनी नुकतंच स्पष्ट केलं आहे की उद्घाटनाच्या तारखेत बदल आहे. त्यामुळे विमानतळाच्या उद्घाटनाची नेमकी तारीख अजून जाहीर झालेली नाही. उद्घाटनापूर्वीच नवी मुंबई विमानतळावर एक महत्त्वपूर्ण चाचणी यशस्वी झाली आहे. सप्टेंबर 20 रोजी पहिले प्रायव्हेट जेट धावपट्टीवर उतरले. VTAPV नावाचे हे विमान अहमदाबादहून आले होते. या विमानाने दुसऱ्या दिवशी प्रवाशांसह उड्डाण घेतले. त्यामुळे नवी मुंबई विमानतळावरून प्रवासी वाहतूक करणारी ही पहिली सेवा ठरली आहे.